आज केलंय, काय केलंय ओळखा बरं. नेहमी तोच तोच नाश्ता करून कंटाळा आलेला असतो आणि काय करावं हा नेहमीच महिलांना प्रश्न पडलेला असतो. म्हणून आज मी केले हे वेगळ्या प्रकारचं उपीट म्हणा याला म्हणतात तांदळाची उकड. तर ही तांदळाची उकड कशी करायची चला त्याची recipe सांगते. आज करायची आपल्याला तांदळाची उकड. तर इथं मेजरमेंटने सांगितलं तर 1 कप कुठलंही भांडं घ्या. तर इथे मी 1 कप तांदळाचं पीठ घेतलंय. साधं रेशनचे तांदूळ असतात आपले इडलीचे, ते त्याचं पीठ आहे. त्याच्यावर 1 कप ताक आणि बरोबर तर त्याच मापाने तेवढंच आपल्याला पाणी घालायचं. हे चांगलं मिक्स करून घेऊया. याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालूया आणि साखर घालायची 1 चमचा आणि हे सगळं मिक्स करून घेऊया. आता फोडणी टाकायची तर इथे घेतली मी 1 चमचा उडदाची डाळ आहे, हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत एक, अगदी कोवळ्या घेतल्या आहेत एक 4 मिरच्या. नंतर हे आहे मोहरी, हळद आणि कढीपत्ता. आता फोडणी देऊया आपण. 2 पळी तेल घातलंय, यात घालूया मोहरी, उडदाची डाळ, कढीपत्ता आणि मिरच्या, थोडी हळद, छान फोडणी तडतडली आहे. आता हे छान मिक्स करून झालं आपलं. आता हे शिजवून घेऊया. एक 5 मिनिटच याला छान हलवून घेतलं, अगदी पटकन शिजलं हे. बारीक गॅसवरच करायचं आहे. आणि आता गॅस बंद करून थोडा वेळ वाफेवर ठेवायचं आहे, गॅस बंद करून हां, आणि जरा वाफ जाऊ द्यायची आणि मग सर्व करायचं. गॅस बंद करून झाकण ठेवायचं आणि एक 5 मिनिटं त्याला वाफ द्यायची. आपली तांदळाची उकड तयार आहे. छान याला दमदमीत वाफ दिली आहे. त्याच्यावरती तूप घालायचं आणि खायचंय. चला तर नक्की ट्राय करा तांदळाची उकड.